तरी आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे. आज सगळे आपल्या गावातील मंडळी गणेश उत्सवासाठी इथे जमले.
सो मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलेलं मी मागच्या व्हिडिओमध्ये की आता आपलं थोडंफार काम राहिलं आहे, ते आपण आता कंटिन्यू करणार आहे.
कट म्हणजे
श्री सौरभ सॉरी
बघू हेका लेफ्ट अजून एक येतलो.
आपल्यासोबत आलेले आहेत.
तो बारको 13चो हा ना, अजून एक येतलो.
ते थोडेसे कॅमेरा शाय पोरगे आहेत, बट मेहनती पोरगा आहे, एक नंबर मेहनती पोरगा आहे. काय पण बोला, बनियानवरती विचारा येतो पण काम करतो ना असलं. हे बघा छप्पर बघा आडवं केलं आहे त्याने सगळं. हे ना काय बोलू त्याच्यावर, पण स्वतःहून क्रेडिट ए मांजरे तुम्हाला दाखवतो, याचे मुवमेंट्स दाखवतो. कासे पितांबर तुळसी हार गळा, कासे पितांबर आवडे नीर.
सौरान पीस लहान मोठे आणलं रे.
सौरभ आहे बाई इथे, सौरभ. ए सोन्या हे बघ, ए सोना मारू बिरू नको बाई. आपण पाहू शकतो ही अशी आम्ही आहे ना एक दोन एक पिलर, हा दुसरा पिलर आणि वरून अशी एक आता आर्च पोर्च म्हणून असं आपल्याला नाव ठेवलं आहे. कसं काय म्हणतात काय माहीत. तर असा वरून पोर्च मारणार आहे, म्हणजे सर्क्युलर काइंड ऑफ आहे, हाफ सर्कल असतो तो वाला. तर मग नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं. एवढं हे खूप सुंदर बांधलं, आता कलर मारला ते अजून सुंदर होणार ते. पिलर्सच भारी वाटतं, पिलर्समध्ये शोभा येते. अजून गणपती आमचा यायचा आहे. हा चमकेचा असा पडदा टाकला आहे. हे रात्रीचे मित्रांनो 3 वाजलेत, 3 वाजलेत ना रे, 3:30 वाजलेत. 3 कुठे, 4 वाजलेत. आता झोपायला किती वेळ लागेल?
पुन्हा जातो परत हा जायचं तो तुका. हो, अरे हातीत घेऊन जा. तो
चले सौरभ.
जाऊया पटकन.
चला मित्रांनो, सौरभसोबत चाललोय केस कापायला त्याचे. We are going to hair cutting in the lobby and the circumstance which will be not discovered in the society and of course, yeah, definitely. So पूर्ण व्हिडिओ बघा. गाडी फिरव अशीच एका टायरावर. What is this nonsense in the world of direct यार. मी असलो असं फिरवले. अरे काय झालं सौरभ तुझं? What is this behaviour?
स्टॅबिलिटी दाखवतो काय चीज आहे माझी. तर खड्ड्यातून घे, कुठूनही घे, कुठल्याही खड्ड्यातून. गणराया तुम्ही यावे दर्शना. मित्रांनो आमचं गाव बघा, रोड बघा, रोड बघा, कसले सुंदर असे रोड आहेत. सिलेंडर बघा मित्रांनो कसा लाल आहे. Wow, that's wow. ही आहे ना आमची कुडा, कुठली स्कूल आहे? कुडा हायस्कूल ना? नाही, श्रीदेवी सातेरी हायस्कूल. काय घ्यायला आलाय तू?
त्यांना काय फुलं आडून नाही मा.
आमच्या इकडं किराणा माल दुकान, नायकांचं दुकान म्हणतात त्यांना, नायकन सातेरी ट्रेडर. लाल परी, लाल पांढरी परी अपग्रेड केली वाटतं लाल परीला. हे बघा मित्रांनो, इथे सगळं माती बांधायचं काम चालू आहे. सगळं
तयार करू
हे बनवलंय सजावटीचं काम. या फळाला काय म्हणतात रे?
कवडा कवड कवड बाजार होय काय
अजून चालू आहे सगळं.
ए बा
आंब्या तुझो टाटा मोडून रदबिलो. हे का मित्रांनो, आता माटी लावायचं काम चालू आहे. तयार केलेली आहे अर्धी, झाली, सगळीच झालेली. आता आमचा मोठा मामा बाबले गोसावे लावायचं काम चालणार आहे. हळू हा, सोडशील तर माझ्यात घुसवशील.
त्या कोणावर?
ही पानं भारीच वाटतात ना, व्हाईटवाली.
ही पाहिजे असे मध्ये मध्ये म्हणजे जे तुका ह्या ना तर मध्ये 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 भरलं
निघालो आता, निघतोय. मामा गेला पुढे. चला मित्रांनो, निघालोय आपण अशा प्रकारे.
पेंडिंग धर माझा.
बेबी धरले पुढे. अरे असा
अरे पण नारळ बिरळ बघ.
फटाके नको, फटाके वय होते रे.
आणि काका इल्ल मध्ये हे बघलं
म्हणजे तेलाचा वास येतोय का आपू तुला?
आदल्याक तू चपाती काय काय खाल्लं ना देवाक काय बघ.
काही खाऊ नाही, काही खाऊ नाही.
MLA वास येता.
नाही ना. चित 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 ए आमचा ह्या पा लायसन काय ती बघ.
ओ
जाऊक त्या 2:30 वाजतले घराकडे.
काय बोलतो?
मग लगेच नाही होणार गाडी.
फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे गणपती शाळेत.
खाली जा ये.
सगळे असे एकसाथ घेऊन जातात वाटतं. जाऊ देत.
तांदूळ ठेव.
तू मेन आहे.
त्याच्यात वरती नाही. ए बंट्या, वो पप्पांका बोलाय गाडी घेऊन. पप्पांका बोलाय म्हणजे ऐकाय नाही रे. अरे हो.
हे मागील व्हिडिओमध्ये नाही का दाखवले 400+ गणपतीचा कारखाना, तो हा असतो. बहुतेक गणपती गेलेत, राहून देत. बघ जमते, बघ वन साईड
तुला आराम
हाय. चला ते
उकलून घेऊ, उकलून तुझ्याकडनं होतं. थांब थांब थांब.
ओके ओके, नाही उचला तुम्ही, उचला रे.
बस.
उचला काय तुमच्या एका बरोबर आहे, तुमची उंची बरोबर. आम्ही हात लावलो तर वरती जातो. अरे
पाठी गाडी आहे तुझा हात लाय. हा
नाही नाही, कसं ए कसं घेता? असं नको.
असो नको, असो नको, किरणच घ्या.
ए शिरण घ्या, शिरण शिरणच घ्या, मोठा असा.
आपल्या परा बाबल्या तो बाहेर पडतो, बाहेर.
थांब, जास्त उकलू नको पुढचं.
ठे आता ठे.
ते काय?
मित्रांनो पाहू शकता इथे गणपती आणून ठेवला आहे आम्ही. आता सगळे डेकोरेशनचं बघा असं आता मांडलेलं आहे वरती बघा. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर उद्या आम्ही हे करणार, तिकडे बसवणार आहोत. त्यानंतर लाईटिंग सगळी थोडीफार दिसते तुम्हाला त्या साईडला, या साईडला, तर ती प्रॉपर उद्या गणपती बसवणार. त्यानंतर त्याला जसं म्हणजे कसा तो भारी वाटेल ना त्यानुसार आम्ही ते लाईटिंग ॲडजस्ट करणार आहे. अजून खूप काय थोडंफार काहीला रंगाने काम करायचं आहे. सो आता बघू कसं काय करतं. आधीच करून ठेवलं असतं ना मग परत, कारण की गणपती मोठा आहे आमच्याकडे, 5.5 फुटाचा गणपती. चढवताना बघितलं कसं चढवता येईल आपल्याला ते पण का हे. तर असं काय ते डेकोरेशन आहे. अजून एक कमान मारायची होती, कमान नाही म्हणता येत त्याला, एक पोर्च म्हणजे पुढून असं थोडंसं असं कर्व ठेवणार होतो. पण प्रॉब्लेम काय की तो हेवी असल्या कारणाने तो थोडा त्याला सपोर्ट भेटण्यासारखं काय नाही, त्यामुळे तो I think आम्ही रद्द करू आणि दुसरं काहीतरी आम्ही ट्राय करू.
तर तुम्हाला कसं वाटलं हे याचं डेकोरेशन केलं आहे ते नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा.
ए बोला वया, बोला वया.
अरे बोल ना.
बोल बोल.
अहो, अरे तू बोल, तू बोल.
गणपती आता आसनावर ठेवणार आहे.
अरे मामा.
वार्ता वार्ता वार्ता, दोन दोन शब्द बोला. हो समीर. डायरेक्ट आसन दाखवा.
आमचा मामा बघा, मामा.
अरे जा वरती.
हे आता पाच आहेत त्यांचा.
आमचा मामा बघा, मामा.
अशा प्रकारे गणपती आसनावर ठेवण्यात आलेला आहे आणि सगळे भाविक
कुठे वार्ता? चार शब्द मामा म्हणजे हा? बाबा तुका घेऊ?
हे बोलतो.
काय बोलू?
काय पण बोल. आज कसं वाटतंय तुम्हाला?
व्यवस्थित.
दोन शब्द म्हणतो मोजके. मामा मामा तू मामा.
नाही म्हटलं तरी आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे. आज सगळे आपल्या गावातील मंडळी गणेश उत्सवासाठी इथे जमलेले आहे. मुंबईहून आले आहे, बाहेर बाहेर गावाहून आलेले आहे. आता आपण गणेशाची स्थापना करीत आहोत. त्याचप्रमाणे विजयची आजी इथे बरीच ओल्ड मॅन आहे, 65 वर्षाची आहे.
गणपती शुभेच्छा मरे.
त्याचप्रमाणे 2024मध्ये गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आजी येणार नाही.
नमस्कार.
ए, आजी बोल ना.
अगे असं धर, असं धर, असं धर. हा बोल आता, बोल बोल बोल.
दिवस आहे, गणपतीचा दिवस आहे म्हणून सांग.
बोल बोल.
बोलले का?
काय बोललं? बोल. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपतीच्या शुभेच्छा.
हा बंद करत.
शुभेच्छा.
वरती.
मालक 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 मालक.
अरे आमचंच राहिलो.
आता उठलं काय?
मग
ते बंद करूया ना ते.
ganpati bappa
morya.
सभ्या.
सौरभ उताराक जा, उतारा. मागच्या वर्षी माहिती आहे काय नको.
विनोद चव्हाण यांचं
परत परत काढलं.
हम तुम्हारे साथ है. पाटचा पाटचा लावचा.
मग लावून दे. लाईट लाईट लाईट.
तुम्ही बोल काय.
गणपतीवर बोल.
कविता कविता.
नाही ठेवायचं आहे.
तुमचं नाही लाईट किती होते आपले?
तिसरं चार.
2 मिनिटं थांबा जरा, माका बोल.
आणि धब्बा.
ए लाईट ठेव, लाईट ठेव.
ते मरे.
ग्लू स्टिक नाही आपल्याकडे थर्माकोलची.
सौरभ पण होती.
नाही, सगळं.